सारं गाजर खिसून घेतलेलं आहे. तुम्ही म्हणता किचन वाट्यावर वगैरे असंच का, तर किचन वाटा आत्ताच मी साफ केलेला आहे. तर बघू शकता, एवढं गाजर खिसून झाल्याच्या नंतर ना आपल्याला हलव्याची रेसिपी बघायला भेटेल. चला तर आपण याच्यात तूप टाकून घेतलेलं आहे मी. मग तुम्ही म्हणताना टोपामध्ये तूप का, तर मी त्या दिवशी लाडू बनवले होते ना, त्यामुळं त्या लाडूचं उरलेलं तूप आहे हे, म्हणून मी आता ह्याच्यासाठी यूज करून घेणार आहे गाजराच्या हलव्यासाठी. तर गाजराचा हलवा बनवण्यासाठी तूप तर घेतले, आपलं गरम पण झालं आहे छानपैकी. त्याच हिशोबाने मी हे ड्रायफ्रूट टाकणार आहे. माझ्याकडे जेवढं आहे तेवढंच टाकू शकते मी, जास्त काही हेवादेवा नाही करायचं आहे आपल्याला. तर हे छानपैकी आपले ब्राऊन होऊपर्यंत भाजून घ्यायच्यात. हे बघू शकता अशा प्रकारे. फक्त मी काजू आणि बदामच घेतले, माझ्याकडं चारुई नाही आहे. ह्याच्यामध्ये चारुई पण खूप छान लागते. तुमच्याकडं काय काय टाकतात ते पण मला कमेंटद्वारे सांगा. तर हे आपले अशा प्रकारे भाजून झाल्यात. तर बघा, तर हे आपले छानपैकी भाजून झाले. आता आपण ह्याच्यामध्ये गाजर टाकून घेऊया. तर ज्या हिशोबाने आपण अर्धा किलोचा बनवणार असेल तर अर्धा किलोचा, 1 किलोचा असेल तर 1 किलोच्या हिशोबाने. तर माझ्याकडं 1 किलो गाजर होतं, पण त्यामध्ये कचरा खूप निघला आहे. तर ॲक्च्युली हे अर्धाच किलो गाजर आहे. तर हे बघू शकता, हे अर्धा किलो गाजरचा हलवा ह्या प्रकारे असा बनवून घ्यावा. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तर बनवू शकता, पण मी उगा अशीच रेसिपी दाखवते. तर गाजर आपलं छानपैकी तुपात आपण एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्याच्या नंतर ह्याला जेवढं पाणी असतं ना तेवढं हे शोषून म्हणजे पूर्ण आटून द्यायचं आहे आपल्याला. आणि पाणी आटल्याच्या नंतर ना हे बघू शकता, हे अशा प्रकारे होतोय. तर आपलं पाणी पूर्ण सुकलेलं आहे, हे बघू शकता. त्याच हिशोबाने आपण याच्यामध्ये जशी आपल्याला साखर लागते तशी आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर थांबा, साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आम्हाला जास्त गोड आवडत नाही म्हणून आम्ही जास्त नाही टाकत आहे, थोडंच टाकतोय त्या हिशोबाने. तरी पण मी टाकली आहे माझ्या हिशोबाने. तर ही साखर पूर्ण आपण विरघळीपर्यंत आणि याच्यातलं पाणी आटोपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे छानपैकी. तर हे आपली पूर्ण साखर विरघळलेली आहे. ह्या अशा प्रकारे हे छानपैकी भाजलेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये लास्ट पाणी न घालता दूध घालून घ्यायचे. तर दूध दाख, तर आपण दूध घालून घेतलेलं आहे. हे बघू शकता, आपल्याला ज्या हिशोबाने दूध लागते त्याच हिशोबाने आपल्याला दूध घालायचे. तर आपल्याला छानपैकी आता ह्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. कमीत कमी 2 सिट्टा काढून घ्यायच्यात हे दूध आटेपर्यंत. तर आपण कुकर लावलेला आहे, हे बघू शकता. तर चला आपला गाजराचा हलवा झालाय का बघूया आपण. तर ऑलमोस्ट आपला गाजराचा हलवा झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट. आहे आपलं उलताना, हे बघा छानपैकी झालेलं आहे, हे बघू शकता. तर मस्त मस्त खा, मस्त मस्त राहा. तर फायनल झालं.